नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील उकाड्याने हैराण झाला आहात का? आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील अशा थंड व शांत हवेच्या ठिकाणांबद्दल, जिथे गेल्यावर तुम्हाला निसर्ग, थंडी आणि शांतता यांचा परिपूर्ण अनुभव मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. महाबळेश्वर, सातारा जिल्हा. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध हिल स्टेशन. स्ट्रॉबेरीसाठी प्रसिद्ध, निसर्गरम्य दृश्य आणि थंड हवामान यासाठी ओळखले जाते. पंचगणी, सातारा जिल्हा. महाबळेश्वरच्या जवळच वसलेले पाच पठारांनी वेढलेले सुंदर ठिकाण. हवामान वर्षभर आल्हाददायक. माळशेज घाट, पुणे जिल्हा. पावसाळ्यात धुकं, धबधबे आणि थंड वातावरण. ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध. अंबरनाथ, ठाणे जिल्हा. उन्हाळ्यातील थंड हवेसाठी प्रसिद्ध नसले तरी जळगाव जिल्ह्यातून तुलनेत थंड आणि हिरवे वातावरण. भीमाशंकर, पुणे जिल्हा. शिवमंदिरासाठी प्रसिद्ध. घनदाट जंगल आणि थंड हवामान हे वैशिष्ट्य. लोणावळा व खंडाळा, पुणे जिल्हा. मुंबई पुणे दरम्यान असलेली प्रसिद्ध थंड ठिकाणं. हिरवळ, धबधबे आणि थंड हवा यासाठी लोकप्रिय. इगतपुरी, नाशिक जिल्हा. पावसाळ्यात धुक्याचं सुंदर वातावरण. मेडिटेशनसाठी प्रसिद्ध विपश्यना केंद्र येथे आहे. चिखलदरा, अमरावती जिल्हा. विदर्भातील एकमेव हिल स्टेशन. उन्हाळ्यातही तापमान थंड राहते. टॉर्प, रायगड जिल्हा. उत्तम नैसर्गिक सौंदर्य आणि शांतता यासाठी ओळखले जाते. जव्हार, पालघर जिल्हा. आदिवासी संस्कृती, धबधबे आणि थंड हवामान असलेले कमी प्रसिद्ध पण सुंदर ठिकाण. कसे वाटले तुम्हाला हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाणं? तुमच्या आवडत्या थंड हवेच्या ठिकाणाचं नाव खाली कॉमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.